Jholar. लेखिका Sayali Kedar. भाग चौथा. तुला माहीत होतं गाडी बंद केली तर पटकन सुरू होत नाही, कशाला सिग्नलला पेट्रोल वाचवायचा कारभार केलास? पॅनिक झालेली नेत्रा मोहितवर रागाने ओरडत होती. ए हॅलो, मला तशी सवयच आहे म्हणून लक्षात नाही आलं माझ्या. आणि कालपासनं मध्ये मध्ये बंद पडतीये, अचानक सुरू सुद्धा होतीये. गार्गी मागे असताना बरी वेगात पळत होती, तेव्हा नाही बंद पडली. मोहितच्या गाडीमुळे मागे 10-12 गाड्यांचा सिग्नल चुकला होता आणि लोक दम निघत नसल्यासारखे दणादण हॉर्न वाजवत सुटले होते. थोड्याफार शिव्या ऐकू यायला लागल्या होत्या आणि त्यात मोहित किक मारून मारून गाडी सुरू करण्यासाठी धडपडत होता. बोल ना की तुझी गाडी पण तुझ्यासारखीच आहे, एकीला लिफ्ट द्यायची आणि दुसरीला डेट करायचं. Have you lost it? किती जोरात बोलतीयस, आधीच काय कमी ताप देतायत ही लोक. मोहित ओरडला तशी मागच्यानं त्याच्या गाडीला धडक मारली जाणून बुजून. इथंच करणार काय सगळ्या गप्पा? बागेत जा बागेत. त्या माणसाचा बोलायचा टोन चिडवण्याचा आणि घाणेरडा होता. ए जा ना भाई, तुला काय बोलतोय का? मोहित त्याच्याकडे दुर्लक्ष करत अगदीच शांतपणे म्हणाला. बोलला नाही काय, पण रस्त्याच्या मध्ये रोमॅन्स तर चाललाय की तुझा. गाडी सुरू झाली की जाणारच आहे, राहायला नाही आलोय चौकात, तू जा ना तुझ्या वाटेनं. परत एकदा शांतपणे, पण तो माणूस साधारणपणे फ्री असावा. त्यांनी गाडी साईडला लावली आणि सरळ मोहितची कॉलर धरली. काय बोलला? आ, जा ना तुझ्या वाटेनं, जागा ठेवली काय तू? त्याची कॉलर धरली तरी मोहितनी त्याला हात लावला नव्हता. नेत्रा कोपऱ्यात शांत उभी होती, हाताची घडी घालून. तिला आयुषूचा बॉयफ्रेंड डोळ्यासमोर आला. या सगळ्यात पडायचं नाही हे तिनं मनातल्या मनात ठरवलं होतं. पोरी फिरवतोय साला, शायनिंग मारतोय, असं म्हणत त्या माणसानं विचित्र हसून नेत्राकडे एक नजर टाकली आणि मग मात्र मोहितचा ताबा सुटला. त्यानं एक सणसणीत कानाखाली लगावली. त्या माणसाची कॉलरच काय, त्याला अख्खाच धरला, गुद्दे घातले, नाक फोडलं, ओठातून रक्त येईपर्यंत कानाखाली वाजवल्या. नेत्रा अस्वस्थ झाली होती. आपल्याकडे त्या माणसाने बघितलं म्हणून खरंच एवढं सगळं झालंय का हे तिला समजत नव्हतं, रादर पटत नव्हतं. मोहितने त्याला ढकलून दिलं.
Sample complete. Ready to continue?